आपण शेतकरी आहे भाऊ?
हो भाऊ.
कुठचे आपण?
बोरी चोळ.
आपण वडकी येथे महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टी वडकी सर्कलच्या वतीने वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं मातीतल्या खेळाचं आयोजन केलं, बैलगाड्या शंकरपट. काय वाटते तुम्हाला, कसं आहे नियोजन?
बेस बेस वाटते, बढिया वाटते.
दरवर्षी हा कार्यक्रम व्हायला पाहिजे, बिंदास व्हायला पाहिजे.
वाले माझे बिंदास. हा बिंदास.
आपण शेतकरी आहे सगळे, काय वाटतं तुम्हाला? शेतकरी आहे आपण
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं, मोठं आहे, चांगलं वाटतं.
भाऊ, आपण शेतकरी आहे, कसं वाटलं नियोजन? दरवर्षी हा खेळ व्हायला पाहिजे. काय सांगाल भाऊ, आपण कुठचे शेतकरी आहे आपण? कसं वाटलं नियोजन? काय वाटते भाऊ आपल्याला? तुम्ही शेतकरी आहात, कुठचे आहात? कुठचे आहात तुम्ही? तुम्ही शेतकरी आहात, काय वाटलं, कसं वाटलं नियोजन शंकरपटाचं? दरवर्षी व्हायला पाहिजे असं वाटते तुम्हाला? आपण शेतकरी आहे भाऊ, कोण्या गावचे? वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं आयोजन झालं, काय वाटते तुम्हाला, कसा वाटला शंकरपट? दरवर्षी असा व्हायला पाहिजे का म्हणाल तुम्ही? कसा वाटला शंकरपट? भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून इथं आयोजन करण्यात आलं आहे. आपण शेतकरी आहे, काय वाटते भाऊ तुम्हाला? छान वाटतं. आपण शेतकरी आहे सगळेजण. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके यांच्या माध्यमातून वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं आयोजन झालं आहे. काय वाटते, कुठचे आपण? कसा वाटला तुम्हाला शंकरपट? दरवर्षी झाला पाहिजे का वाटते भाऊ? काय वाटते भाऊ तुम्हाला?
एक नंबर.
मस्त.
भरायलाच पाहिजे.